वांगणीमध्ये निष्काळजीपणेचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. रेणुका सुनील शिंदे या तब्येत बिघडल्याने उलटी, चक्कर आणि तापाच्या त्रासामुळे तपासणीसाठी क्लिनिकमध्ये गेले होते. तपासणी झाल्यानंतर औषध घेताना त्यांना दिलेल्या गोळ्यांचा रंग काळासर दिसल्याने त्यांनी तात्काळ नर्सकडे याबाबत विचारणा केली. मात्र नर्सने कुठे काळ्या आहेत, काही नाही असे सांगत गोळ्या बदलून दिल्या. पण या घटनेनंतर पुन्हा जेव्हा त्या डॉक्टरकडे गेल्यात तेव्हा डॉक्टरांनी केलेले विधान अधिकच संतापजनक होतं. रुग्णाच्या म्हणण्यानुसार डॉक्टरांनी स्पष्टपणे एक गोळीने काय होत नाही, कोण मरत नाही असं वक्तव्य केलं. या बेफिकिरी प्रतिसादामुळे रुग्ण सुरक्षेचा आणि आरोग्य सेवेतल्या जबाबदारीचा गंभीर प्रश्न उपस्थित झाला आहे. स्थानिक नागरिक आणि महिलांच्या कुटुंबियांनी या क्लिनिकवर तातडीने चौकशी आणि कडक कारवाईची मागणी केली आहे. प्रतिनिधी निधी उमरानियासोबत Badlapur News Channel, Badlapur.
माणूस बरं होऊ शकतं, तर त्याने आजारी पण पडू शकतं. जर फंगस असलेली मेडिसिन तुम्ही देताय पेशंटला आणि पेशंटने जर चेंज करून मागितले तर तुम्ही त्यांना म्हणताय की त्या गोळीने तुम्ही मरणार आहे का एका गोळीने?
ती जी वर्तणूक केली, त्यांना जाब विचारला, ती बातमी लागली म्हणून ते योग्य आहे का, मला ते सांगा.
त्यांना विचारलं, तुम्ही आमच्याशी येऊन बोलायचं ना असं म्हटलं मी त्यांना.
तुमच्याशी येऊन बोलायचं म्हणजे लोकांना सांगायलाच नको हॉस्पिटलमध्ये काय कालाबाजार चालतोय तो.
खराब झाल्या, एक्सपायरी, म्हणजे तुम्ही पेशंटच्या जीवाशी खेळताय बघायला गेलं तर.
तुम्ही डॉक्टर आहात, एका गोळीने माणूस मरतो का? ही स्टेटमेंट तुमची योग्य आहे का, तुम्हाला वाटते का?
त्या गोळीने काय होत नाही.
एका गोळीने मरत नाही बोलतात, असं काय पण बोलू नका चुकीचं.
ताई, ह्या नाही कशा जिथून तुम्हाला गोळ्यांचा सप्लाय होतो तिथे तुम्ही बोलायला हवं.
हा, मग कुठे ते काढले, गुरुवारीच बाहेर काढले त्यांनी. त्यांनी सांगितलं बाहेर काढून ठेवा, वेगळे काढून त्यांनी काढले ते.
मग तुम्ही ते देऊ नका पेशंटला, तुम्ही देताय कसं मग पेशंटला?
तुम्हाला दाखवते पाहिजे तुम्ही बॉक्स. त्यांनी त्याच दिवशी काढले, ज्यांचं काम आहे ना त्यांनी काढले.
ह्या दिवशी.
माझं नाव आहे रेणुका सुनील शिंदे. मी चेकअपसाठी आलेले. मला उलटी, चक्कर आणि ताप होतं, तर मी चेकअप करून मेडिसिन घ्यायला गेले, तर त्यांनी मला गोळ्या दिल्या. तर त्या गोळ्या काळ्या दिसत होत्या. काळ्या दिसत होत्या तर मी सिस्टरना सांगितलं की गोळी काळी दिसते. तर ते बोलले कुठे दिसत आहेत काळ्या? तर म्हणलं काळे आहे औषध. मग त्यांनी चेंज करून दिल्या. त्याच्यानंतर परत आज मी चेकअपला आले. चेकअपला आल्याच्या नंतर त्यांनी मला एक डॉक्टर चिल्ले आणि त्यांच्या सिस्टर दोन, त्यांनी मला आतमध्ये बोलवलं आणि विचारलं की तुम्ही हे न्यूजला कशाला दिलं म्हणून, गोळी काळी आली म्हणून. तर ते मला ओरडत होते की एका गोळीने काय होते, कोण मरत नाही एक गोळी खाल्ल्याने.
बातमीच्या स्वरूपातच मला माहिती समजली होती. तर रुग्ण शिंदे नावाचा आहे अशी प्राथमिक माहिती समजली. तर आपण चौकशी केली होती, तर ते गंगाधर पगारे साहेबांना कळवलं होतं का असा असा प्रकार वांगणीच्या PHCमध्ये घडतोय. त्यावर त्यांनी तात्काळ इथे चौकशी केली होती, परंतु आज रुग्ण वापस रुटीन चेकअपला आल्यानंतर त्याचा चेकअप झाल्यानंतर त्यांना आतमध्ये बोलावून जाब विचारला गेला. चिले म्हणून कोणतरी मॅडम होत्या डॉक्टर आणि त्यांचे दोन सहकारी होते.
हे जाब विचारणे कितपत योग्य आहे? आणि जाब विचारला म्हणजे एका गोळीने माणूस मरतो का?
नक्की काय जाब विचारला त्यांनी?
या भाषेत जर रुग्णांशी बोलणं असेल तर 100% या हॉस्पिटलकडे दररोज फेरा मारून बघण्याची गरज आहे. परंतु हे वांगणीतले राजकारणी आणि समाजकारणी ठेकेदार बनले आहेत, त्याच्यामुळे वांगणीतल्या लोकांकडे आणि हॉस्पिटलकडे लक्ष नाही यांचं. हॉस्पिटलला कोणताही सामाजिक कार्य करता येत नाही. मागे देखील मनसेने आवाज उठवला होता, आत्ता देखील या गोष्टीत आपण सोडणार नाही या लोकांना. यांची चूक आहे तर यांना त्याची भरपाई भोगावीच लागेल. एक माणसाच्या मृत्यूची किंमत यांना समजत नसेल म्हणून नालायकपणाचा कर झाला हा. एका गोळीने माणूस मरतोय का? ही स्टेटमेंट अयोग्य आहे आणि यांचा निषेध करतोय. आणि प्राथमिक पातळीवर चौकशी केली, जी काही स्टेटमेंट होती रुग्णाची देखील घेतली, रुग्णांनी स्टेटमेंट दिलेली. आता आपण यांच्या चौकशीचा फेरा मागे यांच्या लावू आणि 100% रुग्णाला न्याय देण्याचा प्रयत्न करू. आणि या हॉस्पिटलमध्ये जे चुकीचे प्रकार चालतात ते तात्काळ बंद झाले पाहिजे, नाहीतर आमदार साहेबांना, खासदार साहेबांना आणि कलेक्टर आणि जे कोणी आपले अधीक्षक आहेत गंगाधर पगारे साहेबांना, यांना मी रीतसर पत्रव्यवहार करणार आहे. आणि वांगणीच्या PSCला टाळं लावा. जर लोकांना इथे येऊन मरण स्वीकारण्याची स्वीकारावं असं वाटत असेल म्हणजे या डॉक्टर लोकांना रुग्ण वाचवण्याचं यांच्या तत्वात आहे का नाही समजत नाही अद्यापही. या भाषेत यांची वर्तवणूक आहे. इथे एकच आरोग्य केंद्र आहे आणि त्याला सुद्धा पावसाळ्यात गलती लागलेली आहे. आपण आवाज उठवल्यानंतर त्याला ताडपत्री तात्काळ 2-3 दिवसात टाकली गेली. म्हणजेच राजकारणी राजकारण करण्यात व्यस्त आहेत आणि समाजकारणी म्हणून फक्त मनसेच काम करते इथे. या लोकांना लाजा कशा वाटत नाही? लोकांच्या घरी मतं मागायला गेल्यानंतर लोक यांना हाकलून का नाही देत, हा प्रश्न इथं उपस्थित होत आहे. आणि गंगाधर पगारे साहेबांना सांगणार आहोत आम्ही प्राथमिकपणे भेट घेऊन, जर वांगणीच्या PSC मध्ये जर लोकांना सुखसुविधा भेटणार नसेल तर त्याला टाळं ठोका. आमची लोक बदलापूरला गेली तरी हरकत नाही. धन्यवाद.